बदलापूर शहरात दोन चिमुकल्यांवर झालेल्या अत्याचार प्रकरणी मंगळवारी झालेल्या नागरिकांच्या उत्स्फूर्त आंदोलनादरम्यान शिवसेना शिंदे गटाच्या शहर प्रमुखाने एका महिला पत्रकाराला वापरलेल्या अपशब्द प्रकरणी आज गुन्हा दाखल करण्यात आला. हा गुन्हा दाखल होण्यासाठी शिवसेना ठाकरे गटाचे उपनेत्या सुषमा अंधारे यांनी बदलापूर पूर्व पोलीस ठाण्यात ठिय्या मांडला होता. यात पुढे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड ही सहभागी झाले होते. अखेर सायंकाळी हा गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती पोलीस सूत्रांनी दिली.
आमचे माजी नगराध्यक्ष होते बदलापूर शहराचे, ते येत होते त्यांच्या सहकाऱ्यांसोबत आणि त्यावेळेला त्यांनी मला थांबवलं आणि मला म्हटलं त्यांनी की मोहिनी, तुम्ही पत्रकार आग लावणाऱ्या बातम्या करता आणि निघून जाता. मग ते मला म्हणाले की तुम्ही आधी बघायला पाहिजे होतं की बलात्कार झालाय की विनयभंग झालाय, तुम्ही आपल्या बातम्या लावत सुटता, तर तुमच्यावरच खरं तर पोलिसांनी कारवाई केली पाहिजे. तर त्यावेळेला ते मला म्हणाले जसं काय तुझाच रेप झालाय तसं तू बातम्या करायला या ठिकाणी येते. अशा प्रकारचं गलिच्छ अर्वाच्य भाषेत त्यांनी माझ्याशी वर्तन केलेलं आहे आणि विचित्र हावभाव होते त्यांचे हे सगळं बोलत असताना.
मी फक्त तिला विचारलं, मोहिनी, तुम्ही 3 दिवसापासून हे आंदोलन लोकांनी एकत्र यावं तुम्ही हँडल करत होता, तर लोकांना सुद्धा तुम्ही त्या सत्य परिस्थिती सांगायला पाहिजे, तुम्ही तिथनं निघून जायला नाही पाहिजे, एवढं बोललो. परंतु काही ठाण्यातले नेते आणि काही इथले आमच्या लोकल एक दोन महिला होत्या, त्यांनी हा कट रचून मला बदनाम करण्यासाठी हे केलेलं आहे. मी आमच्या घरातली किंवा आमची संस्कृती नाही आहे, आम्ही महिलांचा आदर करतो. वामन म्हात्रे सर्वात जास्त, तुम्ही पत्रकार या ठिकाणी आहात, लोकल पत्रकार आहात, वामन म्हात्रे सर्वात जास्त या महाराष्ट्रामध्ये महिलांसाठी काम करतो.
का बदलापूरमध्ये घटना घडली, त्या शाळेचे CCTV footage कुणी गायब केले? हे CCTV footage गायब करणाऱ्या लोकांवरती अजूनही पोलीस तक्रार का दाखल झाली नाही? 17 तारखेची घटना आहे. ॲडव्होकेट जयेश वाणेने ट्विट केलं, त्यानंतर पोलीस प्रशासन खडबडून जागा झालं. पण या सगळ्यांमध्ये ज्या महिला पोलीस कर्मचारी होत्या त्यांनी पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करून घ्यायला का दिरंगाई केली? डुंबरे नावाचे पोलीस कमिशनर कुठे गायब आहेत? पोलीस कमिशनर डुंबरेला निलंबन का केलं नाही अजूनही?
बदलापुरात आदर्श शाळेत झालेल्या मुलींच्या लैंगिक अत्याचार प्रकरणात मंगळवारी नागरिकांनी उत्स्फूर्त असे उग्र आंदोलन केले. या आंदोलनादरम्यान विविध राजकीय पक्षाचे पदाधिकारी आणि नेते आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी तसेच आंदोलकांची समजूत काढण्यासाठी आले होते. शिवसेना शिंदे गटाचे शहर प्रमुख आणि माजी नगराध्यक्ष वामन म्हात्रे मंगळवारी सकाळच्या सुमारास आंदोलकांमध्ये आले असता तेथे वार्तांकन करत असलेल्या पत्रकार मोहिनी जाधव यांच्यात बातचीत झाली. यावेळी तू अशा बातम्या देते जणू तुझ्यावर बलात्कार झालाय, असे वक्तव्य वामन म्हात्रे यांनी केल्याचा आरोप मोहिनी जाधव यांनी केला होता. त्यानंतर जाधव यांनी बदलापूर पूर्व पोलीस ठाणे गाठत या प्रकरणी तक्रार दिली होती.